नाशिकच्या मालेगावातील सवंदगाव शिवारातील गिरणा नदी पात्रात अडकलेल्या पंधरा मासेमारांना रेस्क्यू करण्यात मालेगाव प्रशासनाला यश आलंय. वायुसेनेच्या हेलिकॉप्टरद्वारे रेस्क्यू ऑपरेशन करत तीन फेऱ्यांमध्ये नदीपात्रात अडकलेल्या पंधरा मासेमारांना यशस्वीरित्या बाहेर काढण्यात आलं. काल सायंकाळी मालेगाव धुळे येथील पा पंधरा मासेमार हे मासेमारी करण्यासाठी सवंदगाव शिवारातील नदीपात्रात उतरले होते. कळवण दिंडोरी या भागातील चनकापूर व हरणबारी धरण ओव्हरफ्लो झाल्यानं पाण्याचा विसर्ग गिरणा नदीत सोडण्यात आला होता. हे पाणी वाढल्यानं पंधरा मासेमार नदी पात्रातील एका खडकावर अडकले होते. स्थानिक अग्निशमन दलाच्या वतीनं त्यांना वाचविण्याचे प्रयत्न करण्यात आले, मात्र त्यांना यश न आल्यानं एस डी आर एफचे पथकाला पाचारण करण्यात आले. त्यांच्याकडून देखील काल रात्रीपासून शर्थीचे प्रयत्न करण्यात आले, मात्र पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे मासेमारांना वाचविण्याचे प्रयत्न अयशस्वी ठरले. आज सकाळपासूनच जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाशी संपर्क करून वायुसेनेच्या हेलिकॉप्टरद्वारे बचाव कार्य करण्याचं ठरले. अखेर आज सकाळी बारा वाजेच्या सुमारास वायुसेनेचे हेलिकॉप्टर दाखल होऊन तीन फेऱ्या पूर्ण करत अडकलेल्या पंधरा मासेमारांना रेस्क्यू करण्यात आलं. प्राथमिक उपचाराकरिता या पंधरा जणांना सामान्य रुग्णालयात पाठविण्यात आलं. मंत्री दादा भुसे, आमदार मौलाना मुफ्ती मोहम्मद इस्माईल आदींसह अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, प्रांताधिकारी नितीन सदगीर आदी प्रशासनातील अधिकाऱ्यांनी रेस्क्यू ऑपरेशननंतर समाधान व्यक्त केलं. यावेळी मोठी बघ्यांची गर्दी झाल्यानं पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.